बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ.
मी जाहीर आव्हान करतो त्याला, माझी नार्को टेस्ट करा. जन्माल्यापासून आत्तापर्यंत जर दारू मला जर अंगाला शिवलेली असली किंवा स्पर्श जर झाला असला तर मी जिवंत समाधी घेतो, नसता त्यांनी तरी जिवंत समाधी घ्यायची. चॅलेंज ओपन झाला.
वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत? हा? काय बघणार आहे तुम्हाला?
खास येडपट, सासूच्या घरचं खातं तिथं बसून येवल्यात त्या, त्याच्यामुळेच येडपट म्हणतो मी त्याला.
बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. अरे तू तुझी तब्येत सांभाळ. आता त्याने सांगितलं, आरक्षण दिलं नाही तर आम्ही पुढची दिशा ठरवू. दादागिरी सुरू. आरक्षण मिळू द्या, भुजबळाचा कार्यक्रमच करतो. जरांगे, मी त्याचा कार्यक्रम करतो. सगळे ते तोच म्हणतो, आरक्षण मिळाल्यानंतर त्याचा करेक्ट कार्यक्रम करू. आमच्या हातात दंडुके, सरकारला पायाखाली तोडू शकतो, जरांगे म्हणतोय. वा रे वा, हा काय दादागिरी आहे. माझा कार्यक्रम करतो, मला बघतो. 24 डिसेंबरला नाशिकला भुजबळ नॉलेज सिटी आणि भुजबळ फार्म हाऊसवर या, बघा काय होत आहे. आमंत्रण दिलं जात आहे. हा वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत? हा काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. मला धमकी. आणखीन काय? गोळ्या मारणार, अमुक करणार, फायरिंग करणार. वाह, काय रे, काय दादागिरी तुझी? ओपन दादागिरी करतोय. हे अजिबात सहन केलं जाणार नाही. मला तुम्हाला सांगायचं आहे, हिम्मत रखो, हिम्मत रखो जीतने की, क्योंकि किस्मत बदले न बदले मगर वक्त जरूर बदलता है. ध्यान में रखो. तुम्ही आम्हाला धमकी देतायत, मारण्याची धमकी देतायत, तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई नाही. आम्ही बोलल्यानंतर भुजबळ तुम्ही शांतता निर्माण करता आहात. सरकारला मला सांगायचं आहे, अरे किती आपण झुकणार आहोत त्याच्या पाठीमागे. जरांगे जरांगे जरांगे. हा महात्मा गांधींच्या पुढे जसं पूर्वी जायचे व्हाईसरॉय भेटायला, त्यांनी उपोषण केल्यानंतर त्याप्रमाणे आमचे लोक जात आहेत, त्याच्या पाया पडतात, त्याला विनंती करतात, डोक्यावर चढवतात.
काय नाटक आहे? ही लोकशाही आहे का लोकशाहीची थट्टा आहे ही? सरकारला कोणी धमकी देतो, आम्हाला धमकी देतोय, पोलिसांना मारहाण करतो आहोत आणि आम्ही त्यांना सलाम करायला तिथे जातो आहोत. मग यासाठी काय करावं? तुम्हाला आपल्याला सगळ्यांना ही ताकद गोळा करावी लागेल. आपले पक्ष बाजूला ठेवा, आपले कुठले समाज आहेत बाजूला ठेवा, सर्व ओबीसी आहेत म्हणून एकत्रित या. याने कार्यक्रम केला म्हणून लांब राहायचं, त्याने कार्यक्रम केला म्हणून लांब राहायचं, हे सोडून द्या. ओबीसी सर्व एक आहेत हे दाखवून द्या. आज सगळे लोक त्याला सलाम करायला जातात, पण लक्षात ठेवा, मी तुम्हाला एकच सांगतो, खुदी को कर इतना बुलंद, स्वतःला एवढं मोठं करूया आपण सगळ्यांनी. खुदी को कर इतना बुलंद कि हर तकदीर के पहले खुदा बंदे से पूछे, बता तेरी रजा क्या है. तुम्ही स्वतःला आपण ओबीसीने एवढं मोठं आपण एकमेकाला केलं पाहिजे, ताकद दाखवली पाहिजे की सगळ्यांनी विचारलं पाहिजे काय पाहिजे तुम्हाला, काय पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा, निवडणुका येत आहेत, पण जे जे ओबीसीच्या विरुद्ध बोलतायत त्यांना सगळ्यांना ध्यानात ठेवा. माझा कार्यक्रम कोण करेल की नाही हा भाग वेगळा, मी तर घाबरत नाही, मी अजिबात घाबरत नाही. जाको राखे साहिया मारी सकाय नहीं कोई, बाल न बाका करी सके जो जग बैर होय. मैं डरता नहीं, मैं नहीं डरता. पण एक लक्षात ठेवा, जे जे ओबीसीच्या विरुद्ध बोलतात त्यांचा मात्र कार्यक्रम पुढच्या निवडणुकीमध्ये केल्याशिवाय राहू नका, एवढं मग नक्की सांगा.